मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता Malvihir, Chetnanagar, Khamgaon road. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये कित्येक वर्षांपासून हिंदूधर्मरक्षक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची जयंती बुलढाणा शहरामध्ये मोठ्या उत्साहात तसेच थाटामाटात संपन्न होत असते. आज दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं बुलढाणा शहरातील धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मारकस्थळी भव्य पाळणा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी त्या ठिकाणी असंख्य शिवभक्तांनी तसेच माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.